तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवायचं आहे आपण किती काम झालं ते. ठीक आहे, तर आता शीट दाखवायच्या होत्या, आता शीट दाखवतोय बघा. आपलं शीटचं काम आहे आणि असे नटबोल्ट करून आपण फिटिंग केलं इकडे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न होता की हे सक्सेस होईल का नाही होईल, पण मित्रांनो कुठलीच गोष्ट अशक्य नसते, शक्य होते. आता बघू शकता, आता हे असं झालं आहे. आता इथे कोबा केला की याच्यावरून उंदीर चढू शकत नाही, कारण ही 4 फूट शीट आहे आणि एवढा आपण इकडे गॅप दिला आहे. हे 2 बाय 3ची का 4ची काहीतरी हे पाईप आहे. तर याच्यावर आपण एवढा गॅप दिला, तर ह्या गॅपवरून काय होईल की इथे आपण जी जाळी लावणार आहे ती पूर्ण डायरेक्ट याला वेल्डिंग होईल. आता इथे बघताय तर इथे ह्या पद्धतीने जॉईन केलं आहे एकदम फेस टू फेस. त्याच्यामुळे काय होतं आहे की इथे जाळी आपल्याला लागायला काहीच प्रॉब्लेम नाही येणार. ठीक आहे, आता हा भाग जो आहे ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला पत्रे लावायचे. जसं त्या साईडने आपण काम चालू झाले पत्रे लावायचे त्या पद्धतीने आपण या शेडला फक्त 2च दरवाजे ठेवतोय. एक मेन हा दरवाजा आहे, हा 4 फुटी दरवाजा आहे आणि ह्या ठिकाणी पण आपली जी सिमेंटची शीट राहिले तर ती 2 फुटापर्यंत, जोपर्यंत आपला जो कोबा आहे त्या कोब्यापर्यंत हे आपलं शीट येणार आहे. मग यासाठी इथे पण पाईप लावायला लागणार आहे आणि कोबा करून झाला की इथे मग पूर्ण दरवाजा असा आपल्याला ठेवायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने पूर्ण आपली जी सिमेंटची शीट आहे ही नटबोल्टने अशी फिक्स झाले. 18 mmची शीट आहे आणि तुम्हाला पाईप दाखवतो. तर हा 4चा पाईप आहे, 4 बाय 2चा. तर हा पाईप आहे आणि या पद्धतीने असं पूर्ण असं याचं काम झालं आहे. आता आपण एवढा जो गॅप ठेवला आहे या गॅपमधून काय करणार आहेत की आपण दगड आणि कॉन्क्रीट याचं पूर्ण असं भराव इकडे टाकणार आहे. म्हणजे काय होईल की आपल्या इकडे उंदीर वगैरे यायचाही कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. हा पूर्ण असा कोबा करून घ्यायचा आहे. पत्रे वगैरे पूर्ण असे लावून झालेत, हे बघू शकता या पद्धतीने पूर्ण हुक वगैरे मारून झालेत. तर या पद्धतीने हे पूर्ण मित्रांनो काम चालू आहे, व्यवस्थित असं चालू आहे. आता या साईडला पूर्ण राऊंड होतात, आपण इकडे पत्रे एक्स्ट्रा बाहेर काढलेले आहेत, हे बघू शकताय या पद्धतीने. तर पूर्ण असं हे काम बऱ्यापैकी झालेलं आहे. तर याच पद्धतीने जवळपास टोटल खर्च किती होणार आहे, काय होणार आहे, पूर्ण गोष्टी आपल्या याच्यामध्ये ह्या येणारच आहेत. ठीक आहे, कोबा वगैरे झाला, एक दिवसाआड आपला असा व्हिडिओज येतोयच आहे या शेडबद्दल, किती काम झालं काय झालं. आता जाळीचं काम बाकी आहे, तर जाळी पण आपण ऑर्डर करणार आहेत. 21 रुपये काहीतरी स्क्वेअर फीटच्या हिशोबाने जाळी भेटणार आहे, तर ती सुद्धा इकडे लावून घ्यायची आहे. आणि टोटल काय खर्च येणार आहे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, कमीत कमी जुगाडमध्ये कसं करता आलं पाहिजे, हे पूर्ण आपण ह्या व्हिडिओतून या माध्यमातून आपण शेड कसा तयार करायला पाहिजे ते पूर्ण असं बघणार आहेत. कोब्याला किती गाडी डबर लागणार आहे, खडी लागणार आहे किंवा गिरीट पावडर लागणार आहे, किती सिमेंट लागणार आहे, मजुरी किती लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी येणार आहेत. माझा एक टार्गेट आहे की जवळपास 3.5 लाखाचा बजेट होतो एका शेडसाठी, म्हणजे स्क्वेअर फीटच्या हिशोबाने 180 ते 200 स्क्वेअर फीटचा जवळपास खर्च येतो. तर तेवढा पकडला तर 1800 इंटू 200 म्हणजे जवळपास 3,60,000चा आसपास खर्च येतो. पण कमीत कमी याच्यामध्ये कसा होणार आहे तर ते पूर्ण आपण बघणार आहेत. आता इकडे हे जे सिमेंटचे पत्रे, सॉरी हे पत्र्याचे जे आहेत JSWचे, ते आपण इकडे लावायला घेतलेत. त्या पद्धतीने लावले की याच्यातून उंदीर वगैरे याचा काही चान्सेस राहणार नाही, पूर्ण असं पॅक करणार आहेत. ठीक आहे, तर कमी याच्यामध्ये आणि फटाफट असं काम होऊन जातं ह्या गोष्टीचं. आता मला मेस्त्रींनी 1 लाख रुपये तर मजुरी सांगितली होती कोबा आणि ह्या गोष्टीसाठी. तर आता आमचं बांधकामही झालं, त्याला पूर्ण सेफ्टीही झालं, त्याच्यानंतर जाळी लावायला हेही फिक्स झालं, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही आहे. मस्त इकडे 4 फुटीचे दरवाजे पण झाले, म्हणजे भविष्यामध्ये जास्त कोंबड्या झाली, पिल्लं झाली तरी इकडे बाहेर फिरता येतील मस्त त्यांना ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर अजून आता हुक लावायचं काम चालू आहे, इकडे पत्रे लावायचं काम चालू आहे. कटिंग व्यवस्थित प्रॉपर जसा शेप गेला आहे वरचा त्या पद्धतीने पूर्ण असं कटिंग करून लावायचे आहेत. ठीक आहे, तर प्रत्येक गोष्ट प्रॉपर अशी झाले, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. जेणेकरून कसं आहे की तुमचं काही गोष्टी तुम्ही चुका करता शेड तयार करताना त्या कुठेतरी होणार नाही आहेत आणि नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्या पद्धतीनेच तुम्हीसुद्धा करा, तुम्हालाही खूप चांगलाचा फायदा होऊ शकतो. गावठी आहे, गावठी पक्ष्यांच्या शेडसाठी तुम्ही फ्रंटला किंवा या साईडला अशा भिंती 2-2.5 फूट बांधून तुम्ही करू शकता. व्हेंटिलेशनसाठी काय एवढा काही इश्यू येत नाही आहे, प्रॉपर सगळ्या गोष्टी होऊन जातात. ठीक आहे, तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे, धन्यवाद.